आज आपल्या दत्त जयंतीनिमित्त पालखी दुर्गाडी किल्ल्यापर्यंत जाते. दरवर्षी सालाबादप्रमाणे सद्गुरुजी स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट याच्या वतीने ही पालखी उत्सव साजरा होतो आणि यामध्ये नवनीतानंद महाराज यांचा हा उत्सव त्यांनी सुरू केलेला आहे. तो त्यांनी सुरू केलेला आहे, तो आपण पुढे नेतो आम्ही सर्वजण.
रोजचं हे कसं असतं दिवसभर मठामध्ये कसं काय दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम?
दिवसभर सकाळी होम हवन, पूजा, त्याच्यानंतर भंडारा, नंतर पालखीचं नियोजन असतं.
आणि महाप्रसाद?
महाप्रसाद असतो त्याच्यानंतर आणि तो रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतो, सकाळी 12 वाजेपासून ते रात्री 11 वाजेपर्यंत.
चला चला.
बाईक द्याल, बाईक बाईक.
दिगंबरा दिगंबरा.